मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या चाहत्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. नव्या पर्वाचा होस्ट कोण असणार यावर आता जवळपास शिक्कामोर्तब झाला आहे. Ritesh देशमुखच या पर्वाचे सूत्रसंचालन करेल. हे उघड होण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे हिंदी बिग बॉस या शोच्या आजच्या वीकेंड का वार या भागात तो सहभागी होणार आहे. बिग बॉस 19ने त्याचा प्रोमोही पोस्ट केला आहे. एकीकडे कलर्स मराठीने salman खानच्या फोटोसह एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये असं म्हटलं की फॅन्सना मिळणार एक लय भारी खबर, जाणून घेण्यासाठी आज रात्री पहा हिंदी बिग बॉस. याशिवाय हिंदी बिग बॉसने शेअर केलेल्या प्रोमोत असं दाखवलं की salman khan ritesh त्याच्या मंचावर स्वागत करतो. तसेच ritesh शोच्या स्पर्धकांसोबत काही खेळही खेळतो. आता ritesh या मंचावर नेमकी काय घोषणा करेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वीकेंड का वारमध्ये मराठी बिग बॉसच्या तारखेची घोषणा केली जाऊ शकते. दरम्यान बिग बॉस 19चा महाअंतिम सोहळा कधी होणार हे जाहीर झालेलं नाही. मात्र आगामी आठवडा शेवटचा असल्याने 7 डिसेंबर रोजी शेवटचा एपिसोड प्रसारित होईल असा अंदाज आहे. परिणामी ritesh आणि मराठी शोचे चाहते असा अंदाज बांधत आहेत की बिग बॉस मराठी 6 येत्या 8 डिसेंबरपासून सुरू होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.